आमरावती विभागस्तरीय फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत तोतया विद्यार्थ्यास खेळविले. कुस्ती वस्ताद सय्यद मुश्ताक यांनी केली आयोजकावर कारवाईची मागणी. अमरावती विभागीय फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत संभाजी जगन्नाथ चंद या खेळाडूनी ऐवजी त्याचाच भाऊ नारायण जगन्नाथ चंद हा तोतया स्पर्धक आमच्या विद्यार्थ्यासोबत स्पर्धक म्हणून खेळविण्यात आला आहे. सदर तोतया स्पर्धक वयाने जास्त असल्याने आमचा विद्यार्थी पराभूत झाला असून आमच्या विद्यार्थ्यावर अन्याय झाला आहे. या स्पर्धेत डिग्रज बुद्रुक येथील यशवंत माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थी दानिश सय्यद निसार वर्ग सात वयोगट वर्ष चौदा वजन गट चौवेचाळीस, अल्फियाज अशफाक सय्यद वर्ग आठ वयोगट चौदा वजन गट अठ्ठेचाळीस या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्याची अमरावती विभागीय फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली होती, परंतु जगन्नाथ चंद याचा फोटो लावून संभाजी जगन्नाथ चंद यांच्या नावावर खेळवण्यात आले. त्यामुळे विभागस्तरीय फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत वयोगट चौदा वर्ष वजन गट अठ्ठेचाळीस या गटात तो फायनल कुस्तीत विजयी झाला व डिग्रज येथील यशवंत माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी अल्फियाज अशफाक सय्यद हा पराजित झाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी असल्यावर विभागस्तर आयोगावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी कुस्ती वस्ताद सय्यद मुश्ताक सय्यद पशुभाई यांनी केली आहे. एपी न्यूज महाराष्ट्रासाठी आमचे विशेष प्रतिनिधी प्रकाश साकला.
मी आज रोजी डिग्रज बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा इथून सय्यद मुस्ताक बोलत आहे की दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी विभागीय स्तरावर अमरावती येथे झालेल्या आमचा मुलगा यशवंत माध्यमिक विद्यालय, वर्ग आठवा, नामे अल्फियाज अशफाक सय्यद हा विद्यार्थी विभागीय स्तरावर पात्र झाला होता.
मुद्दे पे, मुद्दे पे, मुद्दे पे.
झाला होता. तो विद्यार्थी फायनलमध्ये जालना येथील नारायण संभाजी चंद हा विद्यार्थी मागील वर्षी अकरावी शिकत असताना दोन हजार पंचवीसमध्ये तो विद्यार्थी त्याच्या लहाना भावाच्या नावाने, त्याच्या लहान भावाचे नाव संभाजी जगन्नाथ चंद असून त्या नावाने वाशिम जिल्ह्यातून गौरीशंकर शाळेतून तो विद्यार्थी त्या शाळेतील मुख्याध्यापक व क्रीडा शिक्षक यांनी फ्रॉड करून नारायण संभाजी चंद या विद्यार्थ्याला खेळवले अंडर फोर्टीनमध्ये. त्यामुळे आमचा विद्यार्थी यशवंत माध्यमिक विद्यालयाचा व माझा पालक हा त्याच्यामुळे हरला असून व त्याच्यावर अन्याय झाला आहे. करिता मला योग्य न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती करत आहे.